नमस्कार, जय श्रीराम, जय जय हनुमान. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण हनुमान जयंती विशेष हनुमंताचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, हो अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला, हो मारुतीला चढविला. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळा सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, हो राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. धन्यवाद.